शासन त्यांच्या हिश्याचे नव्याण्णव कोटी रुपये रक्कम किती दिवसात भरणार आहे शेतकऱ्यांना प्रत्यक्षात किती दिवसात पीक विमा मिळणार आहे लक्षवेधी क्रमांक दहा आणि अकरा जवळपास सारखीच आहे श्रीमती श्वेता महाले यांनी अकरा क्रमांकावर जवळपास मी उत्तर दोघांचे देतो तुम्ही प्रश्न विचारा काय अडचण नाही त्यामुळे त्यामध्ये त्या दोन्ही याच्यामध्ये मॅटर सारखेच आहेत काही फार विशेष फरक नाही परंतु विटेकर साहेबांनी ठीक आहे दोन्ही तुम्हाला वाटलं वाट तर तुम्ही परत दुसरा प्रश्न विचारा मी उत्तर देतो महोदय ही लक्षवेधी मदत व पुनर्वसन विभाग तसेच कृषी या दोन विभागाशी संबंधित आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळा पासून राबविण्यात येत आहे सन दोन हजार तेवीस चोवीस पासून सर्व समावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ एक रुपया भरून योजनेत सहभागी होता येते प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीस मध्ये परभणी जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी आय सी आय सी आय जनरल इन्शुरन्स कंपनी मार्फत करण्यात येत आहे खरीप दोन हजार चोवीस मध्ये परभणी जिल्ह्यात सात लाख त्रेसष्ट हजार बासष्ट विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेऊन पाच लाख तेवीस हजार आठशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित या ठिकाणी केलेले आहेत खरीप दोन हजार चोवीस मध्ये पर्जन्य असाधारण तफावत तसेच नैसर्गिक आपत्ती पूर परिस्थिती ज्यामुळे एकूण पीक पेरणी क्षेत्राच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाल्याने सर्व बावन्न अधिसूचित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम रक्कम नुकसान भरपाई देण्याकरता दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी परभणी यांनी अधिसूचना निर्गमित केली आहे खरीप दोन हजार चोवीस मध्ये नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान याकरता चारशे सव्वीस पॉईंट पंचावन्न कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस करता एकूण एकशे सत्त्याण्णव विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही प्रगतीत असून त्यानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येईल परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेती फळ पिकाखालील माहे जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये 4 ,000, ,000, ला चार लाख दहा हजार पस्तीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून बाधित क्षेत्राला चारशे त्र्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे व त्यापैकी चारशे सतरा पॉईंट बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये एकूण छप्पन्न पॉईंट बत्तीस कोटी इतका निधी प्रलंबित आहे आणि मराठवाडा विभागासाठी हीच रक्कम तीन हजार सदुसष्ट पॉईंट बावन्न कोटी मंजूर असून दोन हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट कोटी वितरित केलेला आहे अद्याप रुपये सहाशे आठ कोटी इतका निधी वितरित करण्याचे प्रलंबित आहेत शासनाने आतापर्यंत सत्तावीसशे अठ्ठावीस कोटी मदत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वितरित केलेली आहे शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये सर्व प्रलंबित मदतीचा निधी वितरित करण्याची कारवाई करण्यात येत आहे लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्याचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल अध्यक्ष हे खरीपाचे खरिपाचे पैसे आहेत ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते हे शासनाचं पाप आहे शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकर बघावं लागते ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता तर पन्नास पन्नास हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे शेतकरी रोज बो बोलतोय आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवतो दा। माझा स्पेसिफिक specific... शे प्रश्न आहे अध्यक्ष महाराज की अठ्ठावन्न कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्याचे पेंडिंग आहे जे आमच्या अधिकाराचे आहेत जे आमच्या हक्काचे आहेत त्या हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कशा शकता ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत स्पेसिफिक म्हणून माझा एकच प्रश्न आहे आपण जे पेंडिंग जे आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार हा माझा एकच प्रश्न आहे हप्त्यापोटी आप नाही एक मिनिट सिमिलर सिमिलर उत्तर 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 नाही प्रश्न माझा आहे ना हप्ते राज्य सरकारने आयसीआयसीआय लोंबाड कंपनीला हप्त्यापोटी तीनशे छप्पन कोटी रुपये पाच महिन्यापूर्वी दिलेले आहेत उर्वरित केवळ नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे माझा प्रश्न एवढाच आहे साहेब अध्यक्ष महोदय की विमा कंपनीकडे पाच महिन्यापासून सरकारचे तीनशे छप्पन कोटी रुपये जमा आहेत त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे मग कंपनीने सरकारच्या नव्याण्णव कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यात वेटीत धरण्याचा हा प्रकार आहे का केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार तसेच सरकार उर्वरित नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना ब्रिटिश धरण्या आयसीआयसीआय कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय की यामध्ये एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त दायित्व एकोणीस सत्तावीस कोटी रुपये दायित्व दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पाच्या तरतुदी वितरित केल्या आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून बीडीएस वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही पण एक चार आठ दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होते देख अध्यक्ष अध्यक्ष महोदय एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएसवर उपलब्ध होतील ते बोलतात ना तीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना